छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिक्रमणांवर हातोडा चालवण्यात आलाय. मुकुंदवाडी ते चिखलठाणा ही मोहीम राबवण्यात आली. आजपासून ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. अतिक्रमण जमीनदोस्त करण्याची सर्वात मोठी कारवाई सध्या करण्यात येते. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहरातील Jalna road, Jalgaon road, Beed bypass, Paithan road, Padegaon या रस्त्यावरील अतिक्रमण काढून सर्व्हिस रोड तयार करण्यात येणार आहे. सर्व्हिस रोडसह रस्त्याची रुंदी 60 मीटर असेल. याशिवाय 6.5 मीटर मर्जिन सोडून मालमत्ताधारकांना बांधकाम करता येणार आहे. मुकुंदवाडी ते चिखलठाणा थांबवलेल्या मोहीम आजपासून सुरू झाली आहे. 50 अभियंत्यांची नेमणूक मनपातील बांधकाम, विद्युत, नगररचना, पाणी पुरवठा विभागातील 50 अभियंत्यांना या मोहिमेत सहभागी करून घेण्यात आलंय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिक्रमणांवर मोठ्या प्रमाणात हातोडा चालवण्यात येतोय. मुकुंदवाडी ते चिखलठाणा ही मोहीम आजपासून सुरू करण्यात आली आहे. अतिक्रमण जमीनदोस्त करण्याची ही सर्वात मोठी कारवाई सध्या पाहायला मिळते. तर छत्रपती संभाजीनगर शहरातील Jalna road, Jalgaon road, Beed bypass, Paithan road, Padegaon या रस्त्यांवरील अतिक्रमण काढून सर्व्हिस रोड तयार करण्यात येणार आहे. या सर्व्हिस रोडसाठी आता ही अतिक्रमणांवर हातोडा चालवण्यात आलेला आहे. पोलिसांच्या मोठ्या फौजफाट्यात या अतिक्रमणांवरती ही कारवाई केली जाते.